नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगानुसार वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना सुधारित वेतन लागू करण्यासंदर्भात वेतन त्रुटी निवारण समिती गठीत करण्यात आली होती. सदर समितीने आपला अहवाल राज्य शासनाकडे सादर करण्यात आला असून सदर अहवालास राज्य शासनाकडून लवकरच मंजुरी देण्यात येणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 3% वाढीव महागाई भत्ता लागू करण्याबाबतचा निर्णय राज्य सरकारकडून लवकरच घेण्यात येणार आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना एकूण DA केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे 53% दराने 1 जुलै 2024पासून DA फरकासह मिळणार आहे. त्यानंतर घरभाडे भत्ता सातव्या वेतन आयोगातील तरतुदीनुसार राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता 50%पेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा नियोजित आहे. त्यामुळे आता दिनांक 1 जुलै 2024पासून DAचे दर 50%पेक्षा अधिक होणार आहे. त्यामुळे घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करण्याबाबत निर्णय लवकरच घेण्यात येणार आहेत.